श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. आज आहे गुरुवार आणि स्वामी महाराजांना पंचामृताने आज अभिषेक पण घालायचा आहे. आणि आज मला खूप उशीर झालेला आहे. मंगळवार आणि बुधवार मी काहीच शूट घेतले नाही, कारण मिस्टरांसोबत त्यांच्या साईटवरती गेलेले होते, कारण असतात काहीतरी कारणं, त्यामुळे मला कुठलेच शूट घेता आले नाही. आणि घरामध्ये पण दोन दिवसापासून थोडे काम राहिलेले आहे, कारण दोन दिवस बाहेर होते, त्यामुळे आज सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली आणि म्हटलं चला आपल्या मैत्रिणींशी ताईंशी थोड्या गप्पा मारून घ्यावा. तुमच्यासोबत बोलता बोलता तुम्हाला पण एक आवाज आलेला असेल आणि मला पण आवाज आला. ज्या झाडाच्या फांद्या वाढलेल्या असतात त्या तुटून खाली पडतात, त्यांचा आवाज येतो. मी पण बघितलं तर झाडाची फांदी तुटलेली होती. मागच्या वेळेस पावसाळ्यामध्ये पण खूप मोठ्या फांद्या तुटलेल्या होत्या झाडांच्या आणि पूर्ण रस्ता बंद झालेला होता. बरं का खाली कोणी नव्हतं, कारण मुलं पण खेळत असतात आणि गाड्या पण येता जातात. चला उंबरठ्याला मला हळदीचे लेपन करायचे आहे, कारण आज गुरुवार असल्यामुळे आणि ती मला गुरुवारची, मंगळवारची किंवा शुक्रवारची अशी सवय झालेली आहे. जर नाही केले तर माझ्या मनाला पण करमत नाही आणि दिवसभर मला हुरहुर पण वाटते. त्यामुळे मी पहिले आता हळदीचे लेपन करून घेते आणि त्यानंतर स्वयंपाक करते. आणि पूजेला आज खूप वेळ लागणार आहे, त्यामुळे मी आज पूजा स्वयंपाकानंतरच करणार आहे. पहिले हळदीचे लेपन करून घेते. चला गवार टाकते शिजायला आणि हळदीचे लेपन करते, म्हणजे हळदी मिठामध्ये गवार टाकून घेते आणि उंबरठ्याला हळदीचे लेपन करून करते. नेहमीप्रमाणे आपले गुरुवारचे हळदीचे लेपन उंबरठ्याला करून माझे झालेले आहे आणि नेहमीप्रमाणेच रांगोळी पण टाकून घेतली. हाताने काढत बसले तर खूप वेळ लागतो, त्यामुळे मी अशी साच्यानेच रांगोळी काढते. लक्ष्मीचे पावलं. हळदीचे लेपन करेपर्यंत गवार पण हळदी मिठामध्ये छान शिजलेली आहे. काल आमच्या सागरने दळण दळून आणलेले आहे आणि मी असं पिशवीमध्ये दळण देते, म्हणजे मोठ्या पिशवीमध्ये देते आणि ती पिशवी अशी दुसऱ्या पिशवीमध्ये टाकून देते, कारण गाडीवरती डबा नेता येत नाही. घरामध्ये काल पीठ नव्हतं, कारण दोन दिवस बाहेर होते, त्यामुळे मी घरच्या गिरणीवरतीच गव्हाचं दळण दळलं होतं. हे बघा, पण ते थोडं जाळ आलेलं आहे, कारण त्या गिरणीचा काहीतरी थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे सात आठ महिने झाले मी आता बाहेरून दळून आणते. याच्या आधी मी घरीच दळण दळत होते, ज्वारीचे आणि बाजरीचे दळण तरी पण मी घरीच दळते आणि हरभऱ्याची डाळ केव्हा केव्हा डाळ पण बाहेरून दळून आणते पावसाळ्याच्या दिवसामध्ये, कारण ती पाट्याला चिट चिकटून बसते आणि गिरणी बंद पडते. आता हे जे दळून आणलेलं आहे हे पीठ मी आता गाळून घेते, कारण मागच्या वेळेस मी तसंच भरलेलं होतं. असं जर गाळून ठेवलेलं असलं तर पटकन पीठ घेऊन आपल्याला मळता येतं.
जे दळून आणलेले होते ते पीठ पूर्ण गाळून घेतले, डब्यामध्ये भरून ठेवले. गवारची सुकी भाजी, शेंगदाण्याचं कूट टाकून अशी मी भाजी केली आणि चपात्या. असा पूर्ण स्वयंपाक केल्यानंतर मी देवपूजा करायला लागले. स्वामी महाराजांना पंचामृताने अभिषेक करण्यासाठी मी दूध, दही, तूप, साखर, मध आणि गोमूत्र असे एकत्र मिक्स करून स्वामी महाराजांना गुरुवारचा अभिषेक घालते. आज देवघरातले पूर्ण देव मी काढले नाही, कारण उद्या शुक्रवार आहे. उद्या सर्व देव काढते आणि उद्या कळस पण भरायचा आहे. शुक्रवारचा, मंगळवारचा किंवा अमावस्या किंवा पौर्णिमेला असा मी कळस पण भरते. देवांची आंघोळ झाल्यानंतर देवींना हळदी कुंकू लावले, सर्व देवांना अष्टगंध लावले. जे देवघरामध्ये श्रीयंत्र स्थापन केले त्या श्रीयंत्राची पण जशी आपण देवाची रोज पूजा करतो तशीच पूजा करायची. नुसतं श्रीयंत्र देवघरामध्ये ठेवायचं नाही. उंबरठ्यावरती दोन्ही बाजूने दोन दोन रेषा किंवा लक्ष्मीचे पावलं आपण का काढतो त्याचे पण महत्त्व मी आज तुम्हाला सांगते, जे मला माहिती आहे तेवढं. दारामध्ये रांगोळी काढल्यामुळे जे आपल्या घरामध्ये येतात किंवा आपल्या दारातून जे जाणारे येणारे ता ताई, दादा, भाऊ किंवा आजी आजोबा म्हणा, मावशी म्हणा, त्यांचे विचार पण पॉझिटिव्ह होतात. असं म्हणतात की रांगोळीमुळे सकारात्मक ऊर्जासुद्धा घरामध्ये येते. पूजा माझी झालेली आहे आणि श्रीसुक्ताचे पठणसुद्धा करून घेतले. आज गुरुवार असल्यामुळे पूजेला खूप वेळ लागला. कसं दिसतंय आपलं देवघर? जास्वंदाला एक फूल निघालेलं होतं, तेवढंच मी गणपती बाप्पांना वाहिलं. फुलं आणायला मला काही जायला वेळच मिळाला नाही. बाहेर गेले होते पण फुलं आणायचे दोन दिवस ते पण लक्षात नाही. फुलं जर असले देवांना तर देवघर पण छान वाटतं. सुकी गावराची भाजी बनवलेली आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून गावरांच्या शेंगा अशी भाजी बनवलेली आहे आणि चपात्या पण करून घेतल्या. आता किचन वाटा आवरून घेते आणि राहिलेल्या आपल्या कामाला सुरुवात करते, कारण दोन दिवसापासून तुम्हाला सकाळीच सांगितलं, थो घरामध्ये थोडा पसारा पडलेला आहे. धुतलेले कपडे त्यांच्या पण घड्या घालायचे आहे, ते पण तसेच ठेवलेले आहे. भांडे भांडून घेते आणि कपड्यांच्या घड्या घालते. कपडे भिजत घातलेले आहे, ते पण धुवायचे आहे. चला पार्लरमध्ये पण जायचं आहे, पण केव्हा वेळ मिळतो काय माहिती. या ब्रोज बऱ्याच वाढलेल्या आहे, ते करण्यासाठी मी पार्लरमध्ये जाते, बाकी वेगळं काही करत नाही. चला, आणि माझा अवतार पण तुम्हाला दिसत असेल आज कसा आहे ते. बघा, केस काय आज विसरलेले नाही आहे. आणि जे कुंकू लावलेलं आहे ते पण डोळ्यामध्ये जातं, त्यामुळे माझ्या डोळ्यांना त्रास होतो. डोळे खूप असे लाल होतात. रोज मी कुंकू लावत नाही, केव्हा तरीच लावते, कारण डोळ्यांना खूप त्रास होतो.
मी आलेली आहे बाहेर. समोर जे दिसत आहे ते ताग्यामधले ब्लाऊज पीस आहे. आपण जसे ब्लाऊज पीस घेऊ तसे रेट पण आहेत. नेहमी मी या दुकानामध्येच घेते. फॉल, अस्तर, लेस, धागे सर्व काही छान मिळतं या दुकानामध्ये. घरातले पूर्ण काम उरकले आणि गेले होते बाहेर. पार्ल पार्लरमध्ये जाऊन आले. आणि चेहरा बघा कसा काळा पडला येऊन आणि बाहेर ऊन आहे. उन्हात थोडा वेळ जरी गेलं तरी असा काळापणा येतो चेहऱ्यावरती. येताना रांगोळी घेऊन आले. एक फॉल घेऊन आले. दिवाळीला जी साडी घातली होती त्या साडीला फॉल नव्हता लावलेला, तो फॉल आणला आणि मण्यांची लेस आणली. खूप दिवसापासून एक ब्लाऊज शिवलेला आहे, जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं. त्या साडीला आहे अशा असल्या मण्यांची लेस त्या ब्लाऊजला लावण्यासाठी आणलेली आहे लेस, ते पण तुम्हाला दाखवेल. नेटची साडी आहे आणि नेटचाच ब्लाऊज आहे, फक्त एकदाच घातलेली आहे. ज्यावेळेस मी वैभव लक्ष्मी मातेचे उपवास केले होते त्या व्रताला मी ती साडी घेतलेली आहे. चला, कपड्यांचा बराच पसारा पडलेला आहे, तो पण आवरायचा आहे. जो जे फॉल घेऊन आलेली होती दुपारी ते फॉल साड्यांना लावून पण टाकले. तुम्हाला काय दाखवले नाही कारण सारखं सारखं तेच काय दाखवायचं असं वाटतं. जे दोन दिवसापासून कपडे धुवून ठेवलेले आहे ते सर्व कपडे इथं असे का काढून ठेवलेले आहेत. त्यांच्या पण घड्या नाही घातलेल्या, आता त्या घड्या घालून घेते, कारण असेच जर ठेवले तर हा पसारा पण बरोबर वाटत नाही. पण कुठं असं बाहेर गेले तर एखाद्या वेळेस राहतो असा पसारा. आणि पाऊस पण चालू होता त्यामुळे एक दिवस कपडे पण वाळले नव्हते म्हणून ते वाळायला पण टाकलेले होते. घेते आवरून. बघा, मुलांचे पण आहेत, माझे पण आहेत, आमचे सगळ्यांचेच कपडे असे मशीनवरतीच ठेवून दिलेले होते. आणि इथं तुम्हाला पाण्याची बॉटल दिसत असेल, ती आमच्या सौरभची आहे. तो अशी बॉटल भरून ठेवतो आणि पितो. त्याची बॉटल इथंच असते, ती कॅम्प्युटरच्या टेबलवर किंवा मशीनवर असते. सर्व कपडे मी इथं असे जमा करून ठेवलेले आहेत. आता त्यांच्या घड्या घालते. दुपारी मी फॉल आणण्यासाठी गेले होते, त्या दुकानामध्ये खूप सारे ब्लाऊज पीस आलेले आहेत मीटरमध्ये, एकशे चाळीस रुपये मीटर. आपण जसा घेईल तसाही एक ब्लाऊज पीस मला त्यातला खूप छान आवड खूप आवडला. ताग्यामध्ये आहे आणि ते कुठल्याही साडीवरती मॅचिंग होऊ शकतो असे आहेत. पण काय आहे ना ताईंनो, मला शक्यतो मॅचिंगच ब्लाऊज आवडतात. जे साडीमध्ये येतात तेच मला आवडतात. असं वेगळं काही घ्यायचं आणि ते शिवून घालायचं ते मला आवडत नाही. फक्त हा एक ब्लाऊज माझ्याकडं आहे, दोन वर्ष झाले या ब्लाऊजला, म्हणजे ह्या साडीला. आमच्या सागरने मला ऑनलाईन मागून दिली होती ही साडी दिवाळीला. ह्या दिवाळीला दोन वर्ष झाले. घातल्यानंतर खूप छान वाटते ही साडी आणि घालायला पण सोपी आहे, जास्त वेळ लागत नाही.
त्याच्यावरती हा ब्लाऊज पीस आलेला होता, वेल्वेटमध्ये आहे. आणि ह्या ज्या टिकल्या ह्या पण टोचत नाही आहे. काही काही ब्लाऊज पीसाच्या टिकल्या अशा अंगाला टोचतात ब्लाऊजच्या, तसा अजिबात टोचणारा नाही. खूप छान लागला आणि साडी पण छान लागलेली आहे. काही काही साड्या अशा स्वस्त असल्या तरी नेसायला खूप छान नेसल्या जातात आणि दिसायला पण खूप छान दिसतात. आणि मला ही साडी पण खूप आवडते, कारण नेस नेसायला खूप हलकी जाते ती. हलकी म्हणजे असं जास्त वेळ लागत नाही या साडीला घालायला. काठापदरांच्या साड्या घालायला खूप वेळ लागतो, तसं या साडीला वेळ लागत नाही आणि घातल्या पण छान जाते. असं जर आम्हाला काही घ्यायचं असलं तर माझी बहीण आणि मी आम्ही सेम साड्या घेतो. तिने पण अशी साडी घेतलेली आहे. बऱ्याच साड्या आमच्या सेम असतात, मी घेतली किती घेते. आणि जर असं आम्हाला काही घ्यायचं असलं तर आम्ही एकमेकींना विचारतो की घ्यायचं का म्हणून, तेव्हा घेतो. बऱ्याच ताईंचं बहिणी बहिणीचं असं चालत असेल, आमचं पण तसंच चालतं. आम्हाला आता भाऊबीजेला जायचं आहे, पण अजून आमचं फिक्स नाही झालेलं केव्हा जायचं आहे ते. कारण असं सोबत जर गेलं तर बरं वाटतं, आपण एकटं जायचं तसं करमत पण नाही. सोबत असलं तर आपल्याला राहायला पण छान वाटतं. आम्ही दोघी सोबतच जाणार आहे, ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. कारण आत्ताच माझ्या भाषाचा फोन पण येऊन गेला, भाचीचा सॉरी, की आत्ता केव्हा येणार आहे म्हणून. तिला म्हटलं अजून तर मी काही फिक्स नाही केलेलं, खूप वाट बघतात मुलं असं. आमच्या सौरभचा हेडफोन आहे आणि माझी मापांची वही, हा देवांचा रुमाल, पेन पण इथंच असतात असे, म्हणजे काम पडलं तर पटकन घेता येतात. इथं ताट दिसत असेल तुम्हाला, हे जे ताट आहे हे मी साड्यांना फॉल लावण्यासाठी वापरते म्हणून ते इथंच ठेवलेलं आहे. आता त्याचं काम झालेलं आहे, किचनमध्ये घेऊन जाते आणि बेसिनमध्ये घासायला टाकते. आपण जो ब्लाऊज कटिंग करून ठेवलेला आहे तो ब्लाऊज पण अजून शिवलेला नाही, तुम्हाला सांगितलं हा ब्लाऊज पण अजून मला शिवायचा आहे. चला साडीची कडी घालायची आहे. आणि दिवाळीच्या दिवशी आमच्या सागरने खूप सारे फटाके आणून दिले होते फोडण्यासाठी, पण आम्ही तेवढे काही फोडले नाही. सौरभने आमच्या दुसऱ्या दिवशी बरेच फटाके फोडले यातले, ते अजून तसेच आहे. काय काय दिलेलं होतं मी बघितलं सुद्धा नाही, तसंच पडलेलं आहे इथं.
चक्र. चला आज संध्याकाळी आमचा सौरभ आल्यानंतर लावते. पॅक आहे, नको फोडायला. खूप मोठं होतं हे, बराच वेळ चालतं. एवढी एक अजून कॅरी बॅग भरलेली होती पूर्ण, ते आमचा सौरभ घेऊन गेला आणि आला बाहेर फोडून. आणि आपल्या कपाटावरती जसा पहिला बॉक्सचा पसारा होता तो परत आलेला आहे. दाखवते तुम्हाला. एका कपाटावरती ठेवलेला आहे, दुसऱ्या कपाटावरती अजून ठेवायचे आहे. फटाके उरलेले असतात त्याचे बॉक्स तो घरी घेऊन येतो आणि कपाटावरती ठेवून देतो, कारण खाली पण जागा नाही आहे आणि खाली आपण ठेवू पण शकत नाही, त्यामुळे ते वरतीच तसे ठेवलेले असतात.